नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे पुन्हा एकदा उपोषणाला बसतायत. येत्या तीस जानेवारीपासून अहमदनगर जिल्ह्यातील राळेगण सिद्धी या त्यांच्या कर्मभूमीत अण्णा हजारे यांनी पुन्हा एकदा लोकायुक्त कायद्यासाठी स्वतःचा प्राण पणाला लावायची तयारी दाखवली आहे. येत्या तीस जानेवारीपासून, तीस जानेवारी म्हणजे महात्मा गांधींची पुण्यतिथी, तीस जानेवारीपासून अण्णा हजारे राळेगण सिद्धीमध्ये उपोषणाला बसतायत. आमरण उपोषण आहे. अण्णा हजारे यांनी पत्रकारांना सांगितलं की हे माझं शेवटचं उपोषण आहे. अण्णा हजारे यांची मागणी आहे, लोकायुक्त कायदा मंजूर करा, अंमलात आणा, भ्रष्टाचार भ्रष्टाचाराविरुद्ध लढता यावं यासाठी लोकायुक्त कायदा पाहिजे. यासाठी अण्णांनी दोन हजार अकरा मध्ये पूर्ण देश हलवून सोडला होता, दिल्ली हादरवून सोडली होती. दिल्लीच्या रामलीला मैदानावर भ्रष्टाचाराविरोधात अण्णांनी आंदोलन छेडलं होतं. तिथे अरविंद केजरीवाल पासून सर्वजण अण्णांच्या पाठिंब्या अण्णाच्या पाठीशी उभे झाले होते. पूर्ण देश त्यावेळेला अण्णांनी हलवून सोडला होता. म्हणजे त्यावेळेला अण्णांची लाट होती. लोक भ्रष्टाचाराला कंटाळले होते, भ्रष्टाचार नको आहे. तोच मुद्दा अण्णांनी उपस्थित केला होता की लोकायुक्त कायदा करा, म्हणजे भ्रष्टाचाराला चेक बसेल. केंद्र सरकारला म्हणजे भारत सरकारला याची दखल घ्यावी लागली. आता तो कायदा मंजूर होऊन दोन वर्ष झाली आहेत, पण त्याची फाईल फिरते आहे, कायद्याची फाईल फिरते आहे. अण्णा म्हणा अण्णा म्हणाले की बाबा मी कायदा करा यासाठी उपोषणाला बसलो होतो. देवेंद्र फडणवीस यांनी हस्तक्षेप केला. देवेंद्र फडणवीस म्हणाले बसू नका, आम्ही कायदा करू.
त्यांनी विधानसभेत ठराव केला, कायदा झाला, तो कायदा आता राष्ट्रपतींकडे पाठवलेला आहे. राष्ट्रपतीकडे ती फाईल पडली आहे, ती फाईल कोण हलवणार? अण्णाचा सवाल आहे. लोकायुक्त कायदा हा जर लोक लोकांच्या हितामध्ये आहे तर मग तो अंमलात आणायला उशीर का करतंय सरकार? म्हणजे अण्णांचा निशाणा यावेळेला केंद्र सरकार आहे, पण ते बसतायत महाराष्ट्रात. त्यामुळे टेन्शन हे देवेंद्र फडणवीस सरकारला येणार आहे. तर अण्णा म्हणतात, मी देवेंद्र फडणवीस यांना सात पत्र लिहिली, सात, त्यांच्याकडून एका पैशाचं उत्तर नाही. आता त्यांचं म्हणणं आहे, मला आता मला विश्वास आहे की बाबा आता या वयात मी उपोषणाला बसतोय, सरकार काही मार्ग काढेल, कारण सरकार सरकारला हलवणं आवश्यक आहे. अण्णा म्हणतात, हार्ट अटॅक हार्ट अटॅकने मरण्यापेक्षा उपोषण करून मरणं मी पसंत करतोय, म्हणून माझं उपोषण आहे. फडणवीसांना पत्र लिहून अण्णांनी आपल्या भावना कळवल्या आहेत. आता देवेंद्र फडणवीस हा विषय कसा हाताळतात ते पाहायचं, कारण फाईल जी आहे ती दिल्लीत पडलेली आहे, राष्ट्रपतींकडे आहे असं अण्णाच म्हणतायत. ती का पडली आहे तिथे काय, म्हणजे परतही आलेली नाही, ती पडली आहे. सरकार कशा पद्धतीने काम करते याचा हा नमुना आहे. सरकार सरकारी पातळीवरील अधिकारी नुसते पाट्या टाकतायत, त्यांना काय घेणं देणं नाही जनतेशी, काय लोकहिताशी, काय काय पगार काढतायत. त्यामुळे भ्रष्टाचार थांबलेला नाही. हा उच्च पातळीवरचा भ्रष्टाचार वाढला आहे आणि भ्रष्टाचार आता माणूस संतापत नाही. म्हणजे अण्णा ज्या वेळेला उपोषणाला बसले त्यावेळी सामान्य माणूस सुद्धा अण्णाच्या बाजूने, मी अण्णा तू अण्णा, अण्णा अण्णा करत अण्णाचे शर्ट, अण्णा लिहिलेले शर्ट घालत लोक फिरत होते.
पण आता आता सामान्य माणसाने ते गृहीत धरलेलं आहे की सब असंच चालते, ऐसा ही चलता है. तर असं काही होणार का? ऐसा ही चलता है की सरकार हालचाल करेल. आता तीस जानेवारी म्हणजे आता एक एक सव्वा महिना आहे, वेळ आहे, म्हणजे अण्णांनी वेळ दिला आहे सरकारला. आता गुड गव्हर्नन्ससाठी गुड गव्हर्नन्सच्या गप्पा मारणारं सरकार म्हणजे महाराष्ट्राचं म्हणा की दिल्लीचं म्हणा, ते या पातळी या फुटपट्टीवर कितपत जागा होते ते आता पाहायचं आपण. मग शेवटी अण्णाने अण्णा तर मैदानात उतरले आहेत. आता गेली काही वर्षे अण्णा शांत होते, त्यामुळे व्यंगचित्र यायची, वेगवेगळे मीम यायचे की अण्णा उठा, अण्णा उठा, अण्णा आता उठले आणि उठले नाही नुसते, ते मैदानात उतरले आहेत. सामना देवेंद्र फडणवीसांशी आहे आणि तिकडे दिल्लीशी आहे. पाहूया कोण जिंकते ते. आणि कायदा झालेला म्हणजे महाराष्ट्राने कायदा करून पाठवलेला हा कायदा दिल्लीवाले कसे उचलतात त्याकडे देशाचं लक्ष नाही. कॉमेंट करा, अण्णांना यश येईल का?